नमस्कार मंडळी, चला तर आपण आज बनवूया श्रीकृष्ण जयंती निमित्ताने किंवा कृष्णाष्टमी निमित्ताने मथुरेचे पेढे. करायला खूपच सोपे आहेत, अगदी सहज तयार होतात, खायला खूप टेस्टी आहे. आणि हे साखरेपासून न बनवता आपण आज बनवतोय गुळापासून. चला तर लगेच सुरुवात करूयात. इथे मी एक कढाई घेतलेली आहे, गॅसवर कढाई ठेवून घेतली, गरम झाली. आता यामध्ये एक चमचा भरून तूप टाकून घ्यायचं आहे. तरी ते साखरेचा अजिबात वापर न करता आपण हे संपूर्ण गुळामध्ये बनवलेले आहेत, त्यामुळे पौष्टिक तर होणारच आहे. चला तर गॅसवर आता कढाई ठेवली, तूप टाकून घेतले एक चमचा एक चमचा. आता एक वाटी भरून इथे मी दूध पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडची कोणतीही मिल्क पावडर इथे वापरू कोणत्याही ब्रँडची तुम्ही इथे ही पावडर वापरू शकता. चला तर कंटिन्यू आपल्याला ही पावडर ह्या तुपामध्ये हलवत राहायची आहे, भाजून घ्यायची आहे अगदी खरपूस रंगावरती, कारण ढवळतच राहायचं आहे, नाहीतर ही चिटकू शकते. मिल्क पावडर ही कढाईला चिटकते, त्यामुळे कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि गोळे झालेले फोडत राहायचे आहेत. चला तर अगदी आपण पाच ते सहा मिनिटांमध्ये ही मिल्क पावडर छान अशी तुपावरती भाजून घेऊयात. अगदी तांबूस सोनेरी रंगावरती आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. अगदी मथुरेचे पेढे जसे तयार होतात ना, जसे असतात त्याच चवीचे हे पेढे तयार होतात. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने इथे बनवलेले आहे. जास्त वेळ दूध आटवत बसायची गरज नाही, फक्त मिल्क पावडरपासून आपण हे पेढे बनवलेले आहेत. बघू शकता आता मिल्क पावडर भाजत आलेली आहे आणि चिटकायला सुद्धा सुरुवात झालेली आहे, त्यामुळे कंटिन्यू आपल्याला हलवतच राहायचं आहे. अगदी मोकळी मोकळी ही पावडर आपली झाली पाहिजे. चला तर थोडासा रंगसुद्धा बदललेला आहे आणि कंटिन्यू आपले हलवत राहायचं आहे. बघू शकता कढाईला लगेच चिटकून बसते, त्यामुळे ही कंटिन्यू हलवत राहायचं. तर खूप मस्त हे पेढे तयार होतात. प्रसादासाठी तुम्ही अशा पद्धतीचे पेढे नक्कीच बनवू शकता. अगदी घरगुती पद्धतीने कोणतीही भेसळ न करता आपण हे पेढे बनवलेले आहेत आणि ते पण साखरेपासून न बनवता गुळापासून बनवलेले आहेत. बघू शकता दुधाची पावडर जी आपण भाजत होतो ना, तिचा रंगसुद्धा मस्त ब्राऊन व्हायला सुरुवात झालेली आहे. अगदी दोन तीन मिनटं आपण याला भाजून घेऊयात अजून. आता अशा पद्धतीची मिल्क पावडर इथे भाजून झालेली आहे. बघू शकता रंगसुद्धा चांगला तांबूस झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे दूध. तर एक वाटी जर इथे पावडर असेल दुधाची तर अर्धा अर्धी वाटी आपल्याला इथे दूध टाकून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करायचं, गोळे फोडायचे आणि मगच इथे दूध टाकून घ्यायचं. तर खूप झटपट हे पेढे तयार होतात, अगदी दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. चला तर आता यामध्ये मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. तर एक वाटी इथे मिल्क पावडर होती तर अर्धी वाटी इथे दूध घ्यायचं. आता सगळं दुधामध्ये ही पावडर मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकता मस्त तांबूस रंगावरती ही पावडर आपली भाजून तयार झालेली आहे. आता दूध टाकून छान मिक्स करायचं आहे. आता बघू शकता रंगसुद्धा मस्त आलेला आहे आणि कंटिन्यू आपल्याला आता हे आटून घ्यायचं आहे, म्हणजे हलवतच राहायचं आहे, अजिबात याला सोडायचं नाही, नाहीतर हे सुद्धा चिटकू शकतं आणि पेढे आपले अधूनमधून कडक देखील होऊ शकतात चिटकल्यामुळे. तर मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपला खवा इथे तयार होत आहे. किंवा तुमच्याकडे खवा असेल तर तुम्ही खव्याचे सुद्धा बनवू शकता, परंतु नसेलच खवा तर अशा पद्धतीचे पेढे बनवूनच बघा, खूपच मस्त तयार होतात. चला तर इथे आपलं इथे मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झाली.
म्हणजेच आपला इथे खवा तयार होत आहे. तर बघू शकता अगदी मस्त टेक्चर आलेला आहे. आता यामध्ये मी दोन तीन इलायची खलबत्त्यात कुटून घेतल्या, त्यासुद्धा यामध्ये टाकून घेतल्या. आता कंटिन्यू आपण याला हलवत राहूयात. तर बघू शकता मिश्रण अगदी खाली चिटकतसुद्धा नाही, म्हणजे आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता मी एका पोळपाटावरती काढून घेत आहे. आता आपल्याला याच्यावरती काढून घ्यायचं आणि पूर्णपणे याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरती आपण यामध्ये गूळ मिक्स करणार आहोत. जर तुम्हाला साखरेचे बनवायचे असतील तर गुळाऐवजी तुम्ही ते साखर देखील वापरू शकता, म्हणजे साखरेची पावडर किंवा तुम्ही इथे पिठी साखरसुद्धा वापरू शकता. चला तर याला पूर्णपणे थंड करून घेऊयात. अजून खूपच गरम आहे. जर यामध्ये गरम ह्या खव्यामध्ये जर आपण साखर किंवा पिठी साखर किंवा गूळ जर टाकला तर अगदी मिश्रण पातळ होऊ शकतं आणि चिकट देखील होऊ शकतं. त्यामुळे याला पूर्णपणे आपला थंड करून घ्यायचा आहे. आता कोमट झालेला आहे, अजून थोडा वेळ अगदी थंड थंड होऊ द्यायचा आहे. गरम यामध्ये असताना साखर किंवा गूळ अजिबात टाकायचा नाही. तर बघू शकता आता अगदी थंड झालेला आहे. यामध्ये मी दोन चमचे गूळ टाकून घेत आहे. तर गूळ हा मी या पद्धतीचा वापरत आहे, जो चिकटसर किंवा जास्त गोड गूळ असतो तो इथे वापरलेला नाही. तर याच्यावरती कोणतीही प्रोसेस झालेली नाही. तर मी हा डायरेक्ट गुऱ्हाळातूनच हा गूळ आणलेला आहे. बघू शकता दोन चमचे इथे घेतलेले. तुम्ही कोणत्याही प्रकारचे इथे गूळ वापरू शकता. जास्त गोड किंवा जो काळा गूळ असतो तो सोडून दुसरा अशा पद्धतीचा फिका गूळ वापरायचा आहे. तर दोन चमचे गूळ घेतला मी, अगदी त्याला फोडून घेतलेला आहे बारीक. आणि आता आपण ह्या खव्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. आता जर तुम्हाला जर चिकट चिकट झाल्यासारखं जर वाटत असेल तर तुम्ही डायरेक्ट कढाईमध्ये घाला आणि संपूर्ण हे मिश्रण अगदी घट्ट होईपर्यंत याला परतून घेऊ शकता. बघू शकता आता मी गूळ टाकून छान मिक्स करून घेतलेलं होतं आणि थंड व्हायला ठेवलं होतं. म्हणजे थंड म्हणजे अजून सगळा गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. बघू शकता मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. जर तुमचं मिश्रण गूळ टाकल्यावर खूप पातळ होत असेल तर तुम्ही पुन्हा कढाईमध्ये टाका आणि त्याला अगदी आटू द्या जास्त आणि नंतर पेढे बनवा, खूप मस्त तयार होतात. तीसुद्धा पद्धत तुम्ही इथे वापरू शकता. म्हणजेच हे मिश्रण पूर्णपणे गूळ टाकू शकता यामध्ये किंवा मग अशा पद्धतीने जसं मी केलं तसं करू शकता. जर पातळ होत असेल तर नक्कीच तुम्ही कढाईमध्ये याचं मिश्रण पूर्ण घट्ट होईपर्यंत गुळाचं आणि खव्याचं पक्कं मिश्रण होईपर्यंत तुम्ही त्याला आटवू शकता. चला तर आता छोट्या छोट्या आकाराचे पेढे बनवून घेऊया. तुम्ही कोणत्याही आकाराचे इथे पेढे बनवू शकता. जसे मथुरेचे पेढे असतात ना त्या पद्धतीचे आकार मी इथे ओबडधोबड कसे आकार असतात तर तर मी सुद्धा इथे ओबडधोबडच आकार दिलेले आहे, थोडेसे लंबुळके केलेले आहेत आणि सगळे पेढे आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात. बघू शकता सगळे पेढे मी इथे बनवून घेतले. आता याला आपण अगदी मथुरेचे दिसण्यासाठी आपण थोडीशी साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात आणि वरून याच्यावरती टाकायची. जास्त साखर बुडवायची नाही यामध्ये किंवा अगदी थोड्या प्रमाणामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. सगळे पेढे मी बनवून घेतलेले आहेत. तर एका वाटीमध्ये दूध पावडरच्या वाटीमध्ये भरपूर असे पेढे तयार झालेले आहेत. बघू शकता खूपच मस्त आणि टेस्टी पेढे तयार झाले होते. आता इथे मी साखर अगदी बारीक करून घेतलेली आहे. अगदी थोड्या प्रमाणामध्ये आपण वरून साखर टाकणार आहोत.
चला तर आता इथे मथुरेचे पेढे तर तयार झाले. अजिबात साखरेचा वापर न करता अगदी शोसाठी किंवा चांगले दिसण्यासाठी आपण वरून थोडीशी आपण यावरती साखर टाकूयात. ती फक्त बोटानेच टाकून घ्यायची आहेत. तर बघू शकता काय मस्त असा पेढा इथे तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही पेढ्याची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीचे मथुरेचे पेढे एकदा बनवून बघा, म्हणजे उद्याच बनवा जन्माष्टमीसाठी आणि कसे होतात ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा. चला तर मग मस्त इथे पेढे बनवून तयार झालेले सगळे पेढे आपण थोडेसे साखरेवरती म्हणजे वरून साखर भुरभुरून घेणार आहोत. तर ज्यांना साखर चालत नाही किंवा जे साखर खात नाही त्यांच्यासाठी हे पेढे खूपच पौष्टिक आणि मस्त ठरणार आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे गुळाचे पेढे नक्की बनवून बघा. सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. चला तर पेढे इथे तयार झाले आणि इथे एका प्लेटमध्ये काढून घेतले. तुम्हाला एक पेढा मी तोडून देखील दाखवणार आहे. तर खूपच मस्त झालेले आहेत, रंगसुद्धा छान आलेला आहे. चला तर एक पेढा तुम्हाला तोडून दाखवते मी. तर बघू शकता काय मस्त टेक्स्चर आलेला आहे आणि खूपच मस्त हे पेढे तयार झालेले आहेत. नक्की बनवून बघा या पद्धतीचे पेढे खायला खूपच चविष्ट झालेले होते. चला तर मग अशा छानशा रेसिपीसोबत पुन्हा भेटूयात.